नमस्कार. प्रयागराज कुंभमेळ्यात संगम किनाऱ्यावर चेंगरा चेंगरीमध्ये दहा भाविकांचा मृत्यू. संगम किनाऱ्यावर रात्री दीडच्या सुमारास अमृत स्थानासाठी आलेल्या भाविकांच्या गर्दीमध्ये चेंगराचेंगरीची दुर्घटना घडली आणि शेकडो भाविक जखमी झाले असून दहा जणांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. काल मौनी अमावस्या असल्याने संगम किनाऱ्यावर कोट्यावधी भाविकांची गर्दी जमली होती. या गर्दीमध्ये अनेक महिला खाली पडून जखमी झाल्या आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. असे सांगितले जात आहे की चेंगराचेंगरीच्या या दुर्घटनेनंतर अमृतस्थान हा कार्यक्रम तेरा आखाड्यांनी स्थगित केला आहे. या चेंगराचेंगरीमध्ये आठ ते दहा लोकांचा मृत्यू झाल्याचे सांगितले जात असले तरी अजूनही या संदर्भात कोणतीही ऑफिशियल वक्तव्य करण्यात आलेले नाही. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगितले जात आहे की सदर घटना रात्री एक ते दीडच्या दरम्यान संगम किनाऱ्यावर लोक अमृतस्थान करण्यासाठी ब्रह्ममुहूर्ताची वाट पाहत थांबलेले असताना पाठीमागून गर्दीचा एक लोट आला आणि तिथे एकच गोंधळ उडाला. यामध्ये अनेक लोक जखमी तर काही मृत्युमुखी पडल्याची दुःखद घटना घडल्याचे समजते. या गर्दीमध्ये पन्नास पेक्षाही जास्त लोक गंभीर जखमी झाले होते. त्यांना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. घडलेल्या दुर्घटनेची सविस्तर माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी फोनवरून माहिती घेतल्याचे समजते. जखमींना एअर अँब्युलन्सच्या मार्फत रुग्णालयात दाखल केले जात असून तात्काळ उपचार दिले जावेत अशी प्रशासनाने सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर ग्रीन कॉरिडॉरही तयार करण्यात आले आहे. तसेच गर्दी नियंत्रणासाठी जागोजागी डायव्हर्जन्सही तयार करण्यात आले आहेत. मृत्युमुखी पडलेल्यांबद्दल अद्याप तरी कोणतीही अधिकृत घोषणा प्रशासनाने केली नसली तरी या चेंगराचेंगरीमध्ये दहा भाविकांचा मृत्यू झाल्याचे समजते. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी भाविकांना संगमनोजकडे न जाता तिथेच स्थान करा, स्थानासाठी अनेक ठिकाणी घाट बनवले आहेत व कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला दिल्या गेलेल्या सूचनांचे पालन करून सहकार्य करा असे आवाहन केले आहे. संगम किनाऱ्यावर मध्यरात्री अमृतस्नान करण्यासाठी जमलेल्या भाविकांची गर्दीही अपेक्षेपेक्षा जास्त झाल्याने चेंगराचेंगरी झाली आणि ब्रह्ममुहूर्तावर ही दुर्घटना घडली. mahakumbh मेळ्याचं संरक्षण पोलिसांकडे न ठेवता लष्कराकडे सोपवा अशी मागणी निरंजनी आखाड्याच्या महंतांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रशासनाने सर्व प्रकारच्या मदतीचे आश्वासन दिले आहे व पुन्हा अशी घटना घडणार नाही याची दखल देखील घेतली जाईल असे म्हटले आहे. mahakumbh मेळ्यात आलेल्या कोट्यावधी भाविकांच्या या गर्दीमध्ये सर्वांनी प्रशासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करणे गरजेचे आहे. तेव्हा कुठे अशा दुर्घटनांना आळा बसू शकतो. भेटूयात पुढील बातमीसह आपल्या Inside Story या युट्यूब चॅनलवर. त्यासाठी आमच्या Inside Story चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अमृता आपली रजा घेते. नमस्कार.